नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. नाशिक जिल्हा न्यायालयानं राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांना 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड ठोठावल्यानं कोकाटे यांचं विधिमंडळाचं सदस्यत्व आणि मंत्रिपद जाण्याची चर्चा आज दिवसभर सुरू आहे. तर दुसरीकडे कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा अशी मागणीही विरोधकांकडून केली जाते आहे. त्यामुळं अवघ्या 3 महिन्यातच नव्या महायुती सरकारला दुसऱ्यांदा मंत्रिपदावरून झटका बसल्याचं दिसतंय. त्यामुळं आता हे प्रकरण नेमकं काय, कोकाटे यांना कोणत्या खटल्यात ही शिक्षा सुनावण्यात आली आहे, याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 1945 साली Manikrao Kokate त्यांचे बंधू सुनील कोकाटे 4 सरकारी सदनिका घेतात. या सदनिका आमदार खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी दिल्या जात होत्या. त्यातील 4 सदनिका घेण्यासाठी Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे कागदपत्रात फेरफार करण्यात आल्याचा आरोप कोकाटे यांच्यावरती करण्यात आला होता. वर्ष होतं 1995चं. सिन्नरचे तत्कालीन आमदार माजी ऊर्जा राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांनी या विरोधात दावा दाखल केला होता. त्यावरूनच पुढे 1997 साली तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्यांनी कोकाटे यांच्यावर दिघोळे यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यात Manikrao Kokate, त्यांचे बंधू सुनील कोकाटे आणि 2 आरोपी होते. यातील आरोपी क्रमांक 1 आणि 2 म्हणजे Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी आरोपी 3 आणि 4 जे की कोकाटे यांचे नातेवाईकच होते, या दोन्हींनी मिळवलेल्या जमिनी कोकाटे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावेळी सदनिका घेताना आपलं आर्थिक उत्पन्न कमी असल्याचं कागदपत्रात कोकाटे यांनी दाखवलं होतं. पण त्यावेळी कोकाटे यांचे वडील कोपरगाव साखर कारखान्यात संचालक होते. तसंच सदनिका घेताना खोटे कागदपत्र कोकाटे यांच्याकडून सादर करण्यात आले होते. तर इतर 2 सदनिका बेकायदेशीर बांधकाम आणि अतिक्रमण करून बळकावण्यात आल्याचा ठपकाही कोकाटे यांच्यावरती ठेवण्यात आला होता. मिळालेल्या माहितीनुसार याच सदनिकांच्या तळमजल्यावर सिन्नर तालुका विभाग दूध प्रक्रिया संघाचं मिल्क ATMही कोकाटे यांनी काही काळ चालवलं होतं, परंतु नंतर मात्र ते बंद करण्यात आलं अशी माहिती सुद्धा समोर आलेली आहे. तर याच प्रकरणात कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे आणि 50,000 रुपये दंड सुद्धा ठोठावला आहे. परंतु या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात अपील करणार असल्याचं कृषी मंत्री कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तसंच कायदेशीर प्रक्रियेनुसार जामीन मिळवण्यासाठीची प्रक्रिया सुरू असल्याचंही कोकाटे म्हणाले. तसंच ही केस राजकीय होती. 30 वर्षांपूर्वी केस दाखल झाली होती. त्यावेळी दिघोळे यांनी माझ्यावर केस दाखल केली होती. त्या केसचा निकाल आज लागलाय असंही कोकाटे म्हणाले. कोकाटे नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते माझं आणि दिगुळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं.
यावेळी त्यांनी 40 पानाचं न्यायालयाचं जजमेंट असून ते मी अजून वाचलं नसल्याचं सांगितलं. म्हणजे कृषी मंत्री उच्च न्यायालयात या प्रकरणी जाणार आहेत हे स्पष्ट झालंय. परंतु न्यायालयानं सुनावलेल्या या शिक्षेमुळं त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांचे राजकीय विरोधक करतायत. तर 2 वर्षापेक्षा अधिकची शिक्षा झाली तर विधिमंडळाचं सदस्यत्व म्हणजेच आमदारकी जाऊ शकते असं जाणकार सांगतायत. पण हे सगळं घडत असताना राज्यातील महायुती सरकारला मात्र हा दुसरा झटका बसलाय. यावरून विरोधकांनी कृषिमंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याची आग्रही मागणी केली आहे. त्यामुळं आधीच मंत्री Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली जात असताना आता त्यात कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्याही राजीनाम्याच्या मागणीनं महायुती सरकारसमोर पेच निर्माण झालाय. त्यातही दोन्ही नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे असल्यानं अजित पवारांच्या अडचणीतही वाढ होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. नव्या महायुती सरकारमध्ये कृषी खात्याची जबाबदारी Manikrao Kokate यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. परंतु कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या वादग्रस्त विधानांमुळे त्यांच्यावर टीकेची झोडच उठली आहे. आता या प्रकरणात तर त्यांच्या राजीनाम्याची विरोधकांकडून मागणी सुद्धा केली जाते आहे. आधी अब्दुल सत्तार, मग Dhananjay Munde आणि आता Manikrao Kokate. महायुती सरकारच्या कृषी मंत्र्यांभोवती वादग्रस्त विधानं, घोटाळे आणि भ्रष्टाचाराचे भोवरे गिरक्या घेत राहत आहेत असंच एकूण दिसतंय. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.